महाराष्ट्र इमारत व इमारत बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन तेरा व चौदा सप्टेंबरला नाशिकमध्ये होणार असून या अधिवेशनचे उद्घाटन बांधकाम कामगार फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव आर का राजपंडित करणार आहेत यावेळी सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड राज्य फेडरेशनचे अध्यक्ष एम एस शेख जनरल सेक्रेटरी भरमा कांबळे हे मार्गदर्शन करणार आहेत दरम्यान यावेळी सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी अधिक माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे बांधकाम कामगार बांधकाम उद्योग बांधकाम व इतर इमारत कामगारांच्या राज्याचं अधिवेशन तिसरं अधिवेशन नाशिकमध्ये सिटू भवनमध्ये पार पडतं आहे राज्यातून दोनशे प्रतिनिधी ह्या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत तेरा सप्टेंबरला सकाळी सातपूर गावातील सी टू ऑफिसपासून या निमित्तानं एक भव्य मिरवणूक काढण्यात येईल आणि त्यानंतर सी टू कामगार भवनच्या समोर जाहीर सभेमध्ये तिथं रूपांतर होईल अधिवेशनाचं उद्घाटन कॉम्रेड पंडित, पंडित हे करणार आहेत त्याचबरोबर फेडरेशनचे अध्यक्ष एम एश शेख त्याचबरोबर भर्मा कांबळे हे सगळे नेते इथं उपस्थित राहणार आहेत या अधिवेशनामध्ये बांधकाम कामगारांच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे एकतर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जरी बांधकाम कामगार कायदा झालेला असला तरी दोन हजार दहामध्ये हे बांधकाम कामगारांचं कल्याण मंडळ स्थापन झालं परंतु मोठ्या प्रमाणावर बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली त्यामुळे मंडळाचा पैसा हा जे बांधकाम कामगार नाही आहेत अशा लोकांपर्यंत तो जातो आहे हा आमचा चिंतेचा विषय आहे त्याचबरोबर मधल्या काळामध्ये कल्याण मंडळाने कामगार मंत्री सुरेश काळे यांच्या कार्यकाळामध्ये कीट वाटपाच्या नावाखाली त्याचबरोबर मध्यान्ह भोजनाच्या योजनेच्या नावाखाली आणि मेडिकल चेकअपच्या नावाखाली हजारो कोटी रुपये ची उधळण केलेली आहे या तिन्ही योजनामध्ये फार मोठा गैरव्यवहार आणि ठेकेदाराला पोचण्याचं काम झालेलं आहे त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी आमदार मंत्री यांनी बांधकाम कामगार नसलेल्या लोकांनासुद्धा या किटचा आणि मध्यान्ह योजनेचा लाभ दिलेला आहे ह्या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे आणि दोषीवर कारवाई झाली पाहिजे ही आमची महत्त्वपूर्ण मागणी आहे त्याचबरोबर बांधकाम कामगारांना ज्या सवलती मिळतात त्याच्यामध्ये त्या लाभामध्ये वाढ केली पाहिजे मुलांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ केली पाहिजे पेन्शनमध्ये वाढ केली पाहिजे दरवर्षी बांधकाम मजुरांना बोनस मिळाला पाहिजे त्याचबरोबर घरासाठी दहा लाख रुपये अनुदान मिळालं पाहिजे ह्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या घेऊन या अधिवेशनामध्ये निर्णय होणार आहे बांधकाम कामगारांसाठी हे जे मंडळ आहे या मंडळाचं दिवाळं काढण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतात आहे पैशाचा गैरवापर केला जातो आहे मतासाठी ह्या पैशाचा वापर केला जातो आहे आणि कामगारांच्याबद्दलचा जो कायदा आहे बांधकाम कामगार कायदा त्या कायद्याचं उल्लंघन हे करतात आहे या अधिवेशनामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल बांधकाम कामगारांच्या काम मागण्याबद्दल चर्चा होईल त्याच्यावर आंदोलनाचा निर्णय होईल आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या ऐंशी लाख बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठीची रणनीती त्या अधिवेशनामध्ये निश्चित करण्यात येणार आहे या अधिवेशन यशस्वी करण्यासाठी सेटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वात सीताराम टोंबरे सिंधू शार्दूल देविदास आडोळे तानाजी जायभावे तिनेश सातभाई वसुधा कराड सुनील गमे अनिल गोसावी प्रभाकर पेंढारे सचिन बोर निलेश मगर पुरुषोत्तम गायकवाड संतोष काकडे मोहन जाधव तुकाराम सोंजे राहुल गायकवाड दक्षा राक्षे हिरामन तेलारे स्वरूप वाक निवृत्त केदार अरविंद शहापुरे गौतम कोंबळे संजय पवारा राहुल नारवरे छाया जाधव विजया टिक्कल रोहिणी आहिरे युवराज पाटील यांसह विविध तालुक्यातील असंख्य कार्यक्रम करते परिश्रम घेणार आहेत तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक